नमस्कार मित्रांनो, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावरती चर्चा करणार आहोत की केंद्र सरकारने या गोष्टीची दखल घेऊन एक चांगली नियमावली दाखल केलेली आहे किंवा सादर केलेली आहे किंवा प्रसिद्ध केलेली आहे. ती अशी आहे की आजपर्यंत आपण आपल्या घरामध्ये कोणताही एखादा लहान मुलगा असो किंवा मोठा मुलगा असेल तर अशा विद्यार्थ्याला आपण कोचिंग क्लासेसला पाठवतोच पाठवतो. कारण आपल्याला असा समज झालाय की आपण जर माझ्या मुलाला किंवा या विद्यार्थ्याला कोचिंग क्लासेसला जर पाठवलं नाही तर त्याची प्रगती होणार नाही, त्याला अभ्यास चांगला येणार नाही. त्यामुळे आपण शाळेमध्ये कमी पाठवतो आणि कोचिंग क्लासेसमध्ये जास्त पाठवण्याचा प्रयत्न करतो. पण आपल्याला हाही विचार केला पाहिजे की शाळेची फी खूप कमी असते, ती मतलब म्हणजे ऍक्टिव्हिटी फी असो किंवा एक्झाम फी असो किंवा मंथली फी असो, याचा सर्वांचा जर आपण विचार जर केला तर आपल्याला एक लक्षात येईल की कोचिंग क्लासेसपेक्षा शाळेची फी कमी असते. परंतु काही ठिकाणी त्या विद्यार्थ्याला शाळेत पाठवलं जात नाही तर कोचिंग क्लासेसला पाठवलं जातो. तर या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून खूप आणि खूप जास्त प्रमाणात लूट होते असंही म्हणता येईल. कारण बघतोय आपण एक लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख अशा लाखो रुपयाची फी कोचिंग क्लासेसमध्ये आकारली जाते. काही वेळेस काय होतं, आज जगामध्ये किंवा भारतामध्ये असं आपल्याला दिसतं की काही विद्यार्थी माझ्या वडिलांनी कोचिंग क्लासेसला पाठवलं नाही म्हणून आत्महत्या करतात किंवा त्यांच्या मनावर खोल परिणाम झालेला दिसून येतोय. याचा विचार करून केंद्र सरकारने काही नियम ठरवलेले आहेत. केंद्र सरकारला हे नियम का ठरवावे लागले? कारण मतभेद निर्माण झाला. समजा एका शाळेतील विद्यार्थी दुसऱ्या शाळेतील विद्यार्थी, शाळा शाळांमध्ये कॉम्पिटिशन असेल परंतु कोचिंग क्लासेसमध्ये सुद्धा कॉम्पिटिशन झालंय. आता शाळेमध्ये कॉम्पिटिशन कमी झालंय, सर्वांचं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शाळेमध्ये एज्युकेशन दिलं जातं. राज्य सरकार, केंद्र सरकार तसा प्रयत्न करतो, परंतु कोचिंग क्लासेसमध्ये स्पर्धा वाढले. कोचिंग क्लासेसमध्ये स्पर्धा वाढल्याबरोबरच त्या कोचिंग क्लासेसमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा स्पर्धा वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या बालमनावर खूप खूप वाईट परिणाम झालेला आहे. या सगळ्यांचा विचार करता, म्हणजे मुलांच्या मानसिकतेचा विचार करता किंवा पालकांची आर्थिक परिस्थितीचा विचार करता, एक लक्षात घेतलं पाहिजे की कोचिंग क्लासेस हे एक वेगळं माध्यम निर्माण झालंय पैसा कमवण्याचं, तर याच्याकडे काहीतरी वेगळ्या नजरेने बघितलं गेलं पाहिजे. म्हणून शासनाने काही नियम ठरवलेले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये शासनाने कोणते नियम ठरवलेले आहेत हे आपण पाहूया. चला मित्रांनो, सर्वात पहिला महत्त्वाचा नियम असा आहे की एका क्लासमध्ये किंवा एका बॅचमध्ये जेवढेही विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांची संख्या, त्यांची नावं, त्यांची इयत्ता हे सर्व त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध करणं आवश्यक आहे.
दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या क्लासमध्ये जे शिक्षक शिकवणार आहेत अशा शिक्षकांची शैक्षणिक पात्रता ही पदवीपर्यंत असणे आवश्यक आहे. तसेच शिकवणाऱ्या शिक्षकांवरती कोणताही गुन्हा दाखल असेल तर अशा शिक्षकांना त्या क्लासमध्ये शिकवता येणार नाही. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे वय सोळा वर्षापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थींना क्लासमध्ये नोंदणी करता येणार नाही, त्यांना शिकवता येणार नाही. केंद्र सरकारने घालून दिलेला चौथा नियम असा आहे की परीक्षेची काठिण्य पातळी किंवा त्यांचा अभ्यासक्रम, प्रवेशासाठी लागणारी तयारी या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना क्लास सुरू होण्याच्या अगोदरच देणे खूप गरजेचे आहे. पाचवा नियम असा आहे की कोचिंग क्लासेसमध्ये जे वैद्यकीय म्हणजे मेडिकल किंवा इंजिनियर किंवा लॉ किंवा मॅनेजमेंट यासाठी जे विद्यार्थी प्रवेश घेतात अशा विद्यार्थ्यांना पास होण्याची खात्री किंवा परीक्षेमध्ये शंभर टक्के यश मिळेलच अशी शाश्वती किंवा खात्री काही क्लासवाले देतात. तर ती खात्री न देता, लोकांना न फसवता, पालकांना आणि त्या विद्यार्थ्यांना अभ्यास करावा लागेल असंच सांगणं गरजेचं आहे. काही क्लासवाले काय म्हणतात की आम्ही तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देऊ, तुमच्या विद्यार्थ्याला एवढे मार्क मिळतील, तर असं कोणत्याही फसवा फसवीचं काम करायचं नाही. आणि शेवटचा सर्वात महत्त्वाचा निर्णय असा आहे की कोचिंग क्लासमध्ये जेवढेही विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा विचार करणं खूप गरजेचं आहे. यासाठी मानसोपचार तज्ज्ञ जे लोक असतात त्या तज्ज्ञांच्या माध्यमातून विविध कार्यशाळा घ्यायच्या, त्या कार्यशाळेच्या माध्यमातून जनजागृती निर्माण करावी आणि विद्यार्थ्यांचं मन, त्यांचं स्वास्थ्य कशा पद्धतीने चांगलं राहील यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचे आहे.
मित्रांनो, आता आपण जेवढेही नियम बघितले त्या नियमांचा आपण विचार केला पाहिजे. आता हे नियम पालकांसाठी नाहीत तर कोचिंग क्लासेससाठी आहेत. तर कोचिंग क्लासेस जी लोक घेत असतील किंवा चालवणार असेल किंवा सुरू करणार असेल तर अशा कोचिंग क्लासेसच्या मालकांनी किंवा लोकांनी या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. लोकांच्या आर्थिकतेशी किंवा विद्यार्थ्यांच्या मनाशी न खेळता प्रामाणिकपणे अभ्यास, प्रामाणिकपणे शिक्षण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चला विद्यार्थी, चला मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. म्हणून एक शेवटचं सांगतो की आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.